नमस्कार. मनात आलं म्हणून या मालिकेच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. प्रार्थनेत ताकद असते हे तर कुणाही सश्रद्ध माणसाला पटतंच, पण ती प्रार्थना जर निर्मळ निष्पाप मनाच्या मुलांनी केली असेल तर नक्कीच तिची ताकद वाढत असावी. आजचा लेख आपल्याला पाठवलाय डॉक्टर अनिता जोशी यांनी. लेखाचं शीर्षक आहे प्रार्थना. दोन हजार पाच सालची गोष्ट आहे. बाणेर रस्त्यावर माझी लहान मुलांची एक शाळा होती. शाळेमध्ये बोरिंगची विहीर खोदायचं काम चाललं होतं. आमची जागा भाडेतत्वावर होती. मालक मला म्हणाले की दोन महिन्याचं भाडं तुम्ही एकदम द्या, कारण मजूर वर्गाला पैसे द्यायचे. आणि या कारणानं मी व्यवस्थित मोजून बरीच मोठी रक्कम माझ्या पर्समध्ये घेऊन निघाले. औंधहून मला बाणेरला जायचं होतं. बाणेरच्या फाट्यावर एक रस्ता डावीकडे युनिव्हर्सिटीकडे जातो आणि मला उजवीकडे जायचं होतं. मी माझ्या सनी गाडीने उजवीकडच्या रस्त्याला लागले. मी शाळेत पोचल्यावर माझ्या लक्षात आलं की मी बरोबर घेतलेली पर्स आता माझ्या बरोबर नाहीये. किल्ल्या, पैसे, डबा बरंच काही माझं त्या पर्समध्ये होतं. शाळेत गेले, मुलं तर माझी दारात वाट बघत उभी होती. सुदैवाची गोष्ट हीच की माझ्या शाळेतल्या मावशींकडे एक किल्ली होती, त्यामुळे त्या आल्यावर आम्हाला दार उघडता आलं. मुलांना वर्गात घेतलं आणि आम्ही आमचा कार्यक्रम सुरू केला. पण माझं काही लक्ष लागत नव्हतं. मध्येच एकदा मी घरी फोन करून विचारलं की माझी पर्स राहिली आहे का, पण नाही, ती नक्कीच वाटेत कुठेतरी पडली होती. मजूर वर्गाचे पैसे मला द्यायलाच हवे होते. काय करायचं या विवंचनेत मी होते. आणि ती छोटी छोटी निरागस मुलं माझ्या जवळ आली. त्यांना एवढं लक्षात आलं होतं की टीचरचं काही आज मन लागत नाहीये आणि कारण कळत नव्हतं. चार ते सहा या वयोगटातली ती छोटी छोटी मुलं अगदी मला बिलगून बसली, जवळ येऊन बसली आणि त्यांना जाणून घ्यायचं होतं की मला नेमकं काय झालंय. शेवटी मी सगळ्या मुलांना गोळा केलं आणि काय जे घडलं होतं ते त्यांना सांगितलं आणि त्यांना म्हटलं की आपण सगळेजण आज प्रार्थना करूयात आणि माझ्यासाठी, आपल्या शाळेसाठी आणि आपली हरवलेली वस्तू परत मिळावी म्हणून आपण सगळेजण प्रार्थना करूया.
शाळा सुटली आणि मी घरी आले. मला काही चैन पडत नव्हतं. इतक्यात फोन वाजला. पलीकडनं एक अनोळखी माणूस बोलत होता. त्यांनी विचारलं, मॅडम तुमचं काही हरवलंय का? मी चटकन सकाळी घडलेला प्रकार सांगितला. ती समोरची व्यक्ती इतकी चांगली होती की त्यांनी फक्त पर्स माझीच आहे याची खात्री करून घेतली. एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये एक्सरे डिपार्टमेंटमध्ये ते कामाला होते. त्यांनी सांगितलं की संध्याकाळी सात वाजता माझी ड्युटी संपेल, ती संपली की मी घरी तुम्हाला तुमची वस्तू आणून देईन. मला इतका आनंद झाला की मी देवासमोर साखर ठेवून नमस्कार केला. खरं तर त्या दिवशी संध्याकाळी सात वाजता धो धो पाऊस पडत होता, पण एवढं करूनही, एवढ्या प्रतिकूल परिस्थितीतही तो माणूस त्याची ड्युटी संपवून माझी पर्स देण्यासाठी माझ्या दारात उभा राहिला होता. मी त्याला बक्षीस देऊ केलं आणि त्यांनी काहीही बक्षीस न घेता फक्त माझ्याकडनं नारळ घेतला आणि तो निघून गेला. मला सारखं वाटत होतं की मी त्या व्यक्तीची ऋणी तर आहेच, पण ज्या मुलांनी त्यांच्या निरागस भावनेनं माझ्यासाठी प्रार्थना केली त्या सगळ्यांची सुद्धा मी ऋणी आहे आणि त्यांची प्रार्थना खरं तर इथं कामी आली आहे असं मला सारखं वाटत होतं. आजचा हा लेख पाठवला होता डॉक्टर अनिता जोशी यांनी. या मालिकेतले लेख आणि चॅनलवरच्या इतर मालिका आपण पाहिल्या आहेत ना? तुम्हाला त्या आवडल्या असतील तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया तर मनात आलं म्हणून या मालिकेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.